कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आज आपण बनवणार आहे सुरमईचं कालवण. सुरमई घेतलेली आहे, शेपटाकडचा आणि पोटाकडचा भाग. सुरमईला हळद आणि थोडंसं मीठ लावून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं वाटण बनवायचं आहे. खोबरं, कांदा, लसूण, जिरं आणि कोथिंबीर हे भाजून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये कढीपत्ता, कांदा कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर टमॅटो दोन मिनटं मिक्स करायचा आहे. हा घाटी मसाला आहे. घाटी मसाला तुमच्या अंदाजाप्रमाणे घालायचा आहे. तेलामध्ये मिक्स करायचा आहे. हिरवं वाटण वाटून घेतलेलं घालायचं आहे. पाच मिनटं मिक्स करायचं आहे. त्यानंतर अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला केवढी ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं आहे. उकळी आल्यानंतर सुरमईचे पीस त्यामध्ये सोडायचे आहेत. पाच मिनटं सुरमई शिजून द्यायची आहे. पाच मिनटं झालेली आहेत. कालवणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर घरी नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.